आपल्या भद्रावतीमध्ये सुरू झाला एक नवीन हॉटेल. आता फॅमिली असो किंवा कपल, इथे तुम्हाला लक्झरी रूम पाहासाठी मिळून जाणार, ते बी तुमच्या बजेटमध्ये. तर हे आहे भद्रावतीचं RK lodge. इथे सुरू आहे धमाकेदार ऑफर. इथे फक्त तुम्हाला 599 रुपयामध्ये लक्झरी रूम बुक करून मिळणार. आता फॅमिली असो किंवा कपल, हे कपल फ्रेंडली रूम तुम्हाला कशी वाटली? का तुम्ही बी अशीच रूम शोधत होते जे तुमच्या बजेटमध्ये बसणार? इथे तुम्हाला रूम एकदम स्वच्छ मिळणार. इथे तुम्हाला संपूर्ण गोष्टीची सोय मिळणार, AC, TV, wifi. यांच्याकडे तुम्हाला सर्व प्रकारचे रूम पाहासाठी मिळणार, AC, non AC, याच्यासोबत बाथ टब पण, गाडी ठेवासाठी पार्किंगसाठी जागा पण. यांच्याकडे सगळ्याच गोष्टीची व्यवस्था आहे. तर हे रील शेअर करा त्यांना ज्यांना या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. तर यांचा ऍड्रेस आहे नागपूर हायवे रोड, काही अंतरावर तुम्हाला दिसून जाणार RK lodge. जर तुम्ही गेटच्या समोरून जात असणार तर तुम्हाला गुलमोहर पार्कच्या मागे तुम्हाला अगदी दिसून जाणार RK lodge. संपूर्ण माहितीसाठी दिलेला नंबर आताच कॉन्टॅक्ट करा न आपली रूम आजच बुक करा RK lodge मध्ये.